कुणबी पाटील समाज एकत्रीकरण संस्थेचे संपर्क कार्यालयाचे गोरख पाटील यांच्या हस्ते तुकाराम महाराज प्रतिमासह संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. याबाबत वृत्त असे की कुणबी पाटील समाजतर्फे तुकाराम महाराज जयंतीनिमित्त कुणबी पाटील समाज एकत्रीकरण संस्थेचे कार्यालय संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते गोरखशेठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी सदर कार्यक्रमामागील उद्देश या ठिकाणी आयोजकांच्या वतीने स्पष्ट करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने आज सद्गुरू तुकाराम महाराज यांची बीजेनिमित्त मिल परिसरातील सुदर्शन कॉलनी रिपीट साई दर्शन कॉलनी या भागात कुणबी पाटील समाज एकत्रीकरण संस्थेच्या हक्काच्या जागेवर तुकाराम बीज कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी दळाळीचे कार्यकर्ते मोहाडी येथील आमच्या समाजाचे नेते विनायक बापूजी शिंदे, उद्योजक राजेंद्र चिंतू पाटील, प्रदीप बटू खैरनार, कमलाकर आनंदराव पाटील, डीवायएसपी नामदेवराव पवार, आनंदराव पाटील व भागातील समाजासाठी योगदान देणारे मार्गदर्शक गोरखशेठ पाटील, दयाराम बापू पाटील, लालू पाटील, दिलीप पाटील यांच्या सहकार्याने सदर हा कार्यक्रम घेण्यात आला, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली. तर या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस गोरखशेठ पाटील यांच्या हस्ते या कुणबी पाटील समाज एकत्रीकरण संस्थेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन गोरखशेठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रतिमेचे पूजन विनायक बापूजी शिंदे, दैनिक श्रमराज्याचे संपादक अतुल भाऊ पाटील, नानासाहेब कदम, माजी नगरसेवक तुषार पाटील, अर्जुन पाटील, हिरामन पाटील, नानासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होता. तर आयोजन समितीच्या उपस्थितांचे यावेळेस आभार व्यक्त करण्यात आले. तर आयोजन समितीच्या वतीने गोरखशेठ पाटील, दयाराम पाटील, हिरामन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, दिलीप पाटील, ज्ञानेश्वर बन्सीलाल पाटील, राजेंद्र पाटील, सुरेश बापू पाटील, हितेश पाटील, राजेंद्र पाटील, ज्ञानेश्वर देवराम पाटील, आबा हिरामन पाटील, रामकृष्ण पाटील, गणेश पाटील, भूषण पाटील, नारायण पाटील, पारस पाटील, नानाभाऊ पाटील, योगेश पाटील, अभिनय पाटील, रितेश पाटील, नाना पाटील आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी गोरखशेठ पाटील यांचा या ठिकाणी एकत्रित असा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर येत्या काळात कुणबी पाटील समाज बांधवांसाठी मी नियमित कार्य तत्पर राहील असा विश्वास या ठिकाणी गोरखशेठ पाटील यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
हरिओम गाली लोटांगण
मागणे ते एक तुझ प्रती
देशी तरी पाहे पांडुरंगा
या संतास निर्मिये की माझा देव
आणि तुझे काय महादेवा
म्हणे आता उदार तू
आणि तुझे काही महादेवा.
ज्ञानदेव
पाटील, रितेश कैलास पाटील, श्री नाना उत्तमराव पाटील आणि समस्त कुणबी पाटील समाज या ठिकाणी शेठ यांचा सत्कार करणार.
कुणबी पाटील एकत्रीकरण समिती सर्व समाज बांधव यांच्यातर्फे जो हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, तुकाराम बीज, सर्व समाजाने एक एकोपा करून कार्यक्रम अतिशय एकदम चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे. तरी समाज बांधवांच्या सर्वांचं अभिनंदन पहिलं, आणि त्यानंतर जे बी कार्याला काही हातबोट लागेल सर्वात जास्त मी हा सहकार्य करेल हे आज माझ्याकडून अपेक्षा करून देतो. बस.
बोला जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
सर्वात आज या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. इथं डोम उभारणी करणार आहे. समाज बांधवांनी सर्वांनी एकोपा दाखवा, कुठलंच काम बंद राहणार नाही याची गॅरंटी मी घेतो.